विद्यार्थ्यांनो, सपना नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर लक्षात घ्या, आजच्या व्हिडिओमध्ये आपण संगणक यावर आधारित पन्नास प्रश्न विद्यार्थी मित्रांनो बघणार आहोत. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल, जेणेकरून कमी वेळात विद्यार्थी मित्रांनो तुमची प्रॅक्टिस होईल. त्यापूर्वी रिक्वेस्ट आहे, जर आपण तयार असाल तर लगेचच व्हिडिओला लाईक करा आणि I am ready असं खाली विद्यार्थी मित्रांनो कमेंट करा. कोणताही वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. इंटिग्रेटेड सर्किट चिप कोणी विकसित केली? प्रश्न विचारल्यानंतर मी ऑप्शन रीड करणार नाहीत, तुम्ही व्हिडिओ पॉज करायचा, ऑप्शन रीड करायचे, उत्तर येत असेल तर खाली कमेंट करायचं. कमेंट करताना एक डॅश अ ब क ड तुमचं काही उत्तर असू दे किंवा तुम्ही इंग्लिशमध्ये लिहा ए बी सी डी आणि खाली कमेंट करा. अशा पद्धतीने जर तुम्ही तयारी केली तर नक्की तुम्हाला फायदा होईल. तर लक्षात घ्या, इंटिग्रेटेड सर्किट चिप ही ऑप्शन क्रमांक क जे एस किल्बी यांनी विकसित केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, इंटिग्रेटेड सर्किट चिपवरील थर कशाचा बनलेला असतो? सिलिकॉन, निकेल, लोह की तांबे? ज्यांना उत्तर येत असेल त्यांनी कमेंट करा. तर इंटिग्रेटेड सर्किट चिप हा जो थर असतो तो सिलिकॉन या धातूचा विद्यार्थी मित्रांनो असतो. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, पहिल्या डिजिटल अंकीय संगणकाच्या ब्लूप्रिंटच्या विकासामध्ये सर्वात उल्लेखनीय योगदान केल्याचे श्रेय कोणाला जाते? योग्य उत्तर आहे चार्ल्स बॅबेज यांना विद्यार्थी मित्रांनो हे त्यांच्या योगदानाबद्दल श्रेय जातं. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, पहिल्या आधुनिक संगणकाचा शोध कधी लागला? तर लक्षात घ्या, पहिला जो आधुनिक संगणक आहे त्याचा जो शोध आहे तो एकोणीसशे शेहेचाळीसमध्ये लागलेला आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन, क्वेश्चन क्रमांक पाच, ईमेलचे विस्तारित रूप काय? आणि परीक्षेमध्ये असेच प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारले जात आहेत तुम्हाला. तर ईमेलचं विस्तारित रूप आहे इलेक्ट्रॉनिक मेल. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संगणकाच्या कार्यान्वयनाकरिता आवश्यक आज्ञावली, मार्गदर्शन आणि इतर संगणकासंबंधी क्रिया करण्यासाठी आवश्यक चिपवर जतन केलेले लिखित साहित्य म्हणजे काय? तर याला काय म्हणतात विद्यार्थी मित्रांनो? सॉफ्टवेअर म्हटलं जातं, बरोबर. कॉम्प्युटरमध्ये जे स्टोअर केलेलं असतं त्याला सॉफ्टवेअर म्हणतो आपण, बरोबर. आणि ज्या तुम्हाला हार्ड गोष्टी दिसतात, माऊस दिसतो, संगणक दिसतं, बरोबर, याला आपण काय म्हणतो? हार्डवेअर म्हणतो. जेव्हा संगणक एकमेकांना एक विशिष्ट जाळीने कनेक्टेड असतात त्याला नेटवर्क म्हणतात. या गोष्टी लक्षात ठेवा. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघायचा आहे क्वेश्चन क्रमांक सात, संगणकाच्या नियंत्रक विभागाला काय म्हणतात? तर संगणकाचा जो नियंत्रक असतो, जसं आपलं शरीर आहे, शरीरामध्ये नियंत्रक कोण असतो? मेंदू, बरोबर. त्याच पद्धतीने संगणकाचा जो नियंत्रक असतो त्याला सी पी यू म्हणतात, ज्याचा फुल फॉर्म आहे सेंट्रल प्रोसेसिंग युनिट. त्यानंतर पुढील क्वेश्चन हा बघा, हा क्वेश्चन ऑलरेडी ग्रामसेवकच्या परीक्षेत विचारण्यात आला होता. संगणकाचा मेंदू कशाला म्हणतात? तर तो म्हणतात सी पी यूला.
पुढील क्वेश्चन आहे, व्हिडिओ मेलद्वारे खालीलपैकी काय पाठवले जाऊ शकते? तर लक्षात घ्या, व्हिडिओ मेलद्वारे ग्राफिक्स तुम्ही पाठवू शकता म्हणजे रेखाचित्र, व्हिडिओ क्लिप पाठवू शकता तुम्ही, त्याच पद्धतीने व्हिडिओ संदेश देखील तुम्ही पाठवू शकतात, म्हणजेच वरीलपैकी सर्व हे याचं विद्यार्थी मित्रांनो योग्य उत्तर असणार आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, मोठ्या प्रमाणावर माहिती साठवली जाऊ शकते अशा संगणकातील हार्डवेअर घटकाला काय म्हणतात? तर लक्षात घ्या, मोठ्या प्रमाणात माहिती साठवली जाऊ शकते अशा संगणकातील हार्डवेअरला चिप असं विद्यार्थी मित्रांनो म्हटले जाते. अजून आपल्याला चाळीस प्रश्न बघायचे, त्यापूर्वी ॲडव्हर्टाइजमेंट. जर आपल्याला ग्रामसेवक स्पेशल यामध्ये संगणक मूलभूत ज्ञान तीनशे प्रश्न, आपत्ती व्यवस्थापन, जैवविविधता, सांडपाणी व घनकचरा व्यवस्थापन, माहिती तंत्रज्ञान अधिनियम हे जर प्रश्न पाहिजे असेल तर आपण फोर्टी नाईन रुपीजमध्ये घेऊ शकता. याकरिता त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर व्हॉट्सअप देखील करायचं आहे. त्यानंतर सामान्य स्पेशल यामध्ये चार हजार दोनशे चाळीस प्रश्न आहेत, प्राईज आहे फक्त वन फोर्टी नाईन. सर्व मटेरियल तुम्हाला पी डी एफ स्वरूपात भेटेल. परचेस करण्याकरता या क्रमांकावर पेमेंट करा आणि व्हॉट्सअप करून द्या. लक्षात घ्या, याची जी व्हॅलिडिटी असेल ती एक वर्षासाठी असेल. पी डी एफ स्वरूपात तुम्हाला मटेरियल भेटेल, प्रश्न आणि उत्तर लगेचच दिले, जेणेकरून रिव्हिजन करण्यास तुम्हाला फायदा होईल. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, संगणकाचे जनक कोणाला म्हणतात? तर संगणकाचे जनक हे चार्ल्स बॅबेज यांना म्हणतात. नेक्स्ट, संगणकाच्या विकासामध्ये सर्वात उल्लेखनीय योगदानाचे श्रेय कोणाला दिले जाते? तर हे दिलं जातं विद्यार्थी मित्रांनो वॉन न्यूमन यांना. त्यानंतर पुढील क्वेश्चन, चुंबकीय चकतीवरील थर कशाचा बनलेला असतो? तुम्ही ऑप्शन रीड करू शकता व्हिडिओ पॉज करून. तर आयर्न ऑक्साईडचा हा थर बनलेला असतो. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, संगणकामधील शब्दांची लांबी कशामध्ये मोजली जाते? तर संगणकामध्ये शब्दांची ही जी लांबी आहे ती बीटमध्ये मोजली जाते. त्यानंतर पुढील क्वेश्चन, खालीलपैकी कशाचे मोजमाप मेगाबाईटमध्ये केले जाते? तर लक्षात घ्या, भूकंपाची तीव्रता नाही आहे, लोकसंख्येची घनता पण नाही, ऊर्जेची क्षमता पण नाही, संगणकाची जी स्मृती क्षमता असते ती मेगाबाईटमध्ये मोजली जाते. पुढील क्वेश्चन आहे, संगणकामध्ये आज्ञाचे कार्यान्वयन करण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? तर आज्ञाचे कार्यान्वयन म्हणजे तुम्ही एखादी कमांड दिली, बरोबर, आणि ती कमांडनुसार कॉम्प्युटर वर्क करते, तर याला आपण काय म्हणतो? एक्झिक्युशन किंवा अंमलबजावणी असे म्हणतो. पुढील क्वेश्चन आहे, एक किलोबाईट म्हणजे किती? तर तुम्ही म्हणाल एक किलोबाईट म्हणजे एक हजार बाईट, असं नसतं. एक किलोबाईट म्हणजे एक हजार चोवीस बाईट. पुढील क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते एक सर्च इंजिन आहे? हा देखील प्रश्न विद्यार्थी मित्रांनो विचारण्यात आला होता ग्रामसेवकमध्ये. तर गुगल, अल्टाविस्टा आणि ऑर्क्यूट हे सर्च इंजिन आहेत. सायन्स डिरेक्ट हे जे आहे ते विद्यार्थी मित्रांनो सर्च इंजिन नाहीत, यावर तुम्हाला जर्नल पेपर बघायला भेटतात.
पुढील क्वेश्चन आहे, संगणकाच्या भाषेत मेमरी हा शब्द कशाशी संबंधित आहे? लॉजिक, कंट्रोल, इनपुट की स्टोरेज? तर लक्षात घ्या, संगणकाच्या भाषेत मेमरी हा जो शब्द आहे तो स्टोरेजशी संबंधित आहे, म्हणजे ऑप्शन क्रमांक ड योग्य उत्तर असेल. नेक्स्ट, ज्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये माहिती साठवता येते असे संगणकीय हार्डवेअर कोणते? तर लक्षात घ्या, मॅग्नेटिक टेप आणि डिस्क हे योग्य उत्तर आहे, त्यामुळे वरीलपैकी दोन्ही हे योग्य उत्तर असणार आहे. पुढील क्वेश्चन आहे, आभासी स्मृतीचा आकार खालीलपैकी कशावर अवलंबून असतो? तर आभासी स्मृतीचा जो आकार असतो तो ॲड्रेस लाईनवर विद्यार्थी मित्रांनो अवलंबून असतो. पुढील क्वेश्चन, संगणकाचा सर्वात महत्त्वाचा भाग कोणता? जसं आपल्या शरीरामध्ये बघितलं तर मेंदू हा सर्वात महत्त्वाचा भाग असतो, त्याच पद्धतीने संगणकामध्ये सेंट्रल प्रोसेसिंग युनिट हा महत्त्वाचा भाग असतो. पुढील क्वेश्चन बघूयात, संगणकासंबंधित सर्वात वेगवान मुद्रक किंवा प्रिंटर कोणता? तर संगणकासंबंधित सर्वात वेगवान प्रिंटर आहे लेझर प्रिंटर. त्यानंतर पुढील क्वेश्चन बघूयात, खालीलपैकी कशा संदर्भात महासंगणक हे सामान्य संगणकापेक्षा भिन्न असतात? तर सुलभीकरण क्षमता आणि भव्य स्मृती साठा, बरोबर, ज्याला आपण सुपर कॉम्प्युटर म्हणतो, त्यामध्ये काय असतं की खूप मोठी त्याची मेमरी असते आणि प्रोसेसिंग जो स्पीड असतो तो अधिक असतो. रिसर्चमध्ये हे सुपर कॉम्प्युटर वापरले जातात. पुढील क्वेश्चन आहे, आधुनिक अंकीय संगणकामध्ये वापरल्या जाणाऱ्या पद्धतीला काय म्हणतात? तर त्याला विद्यार्थी मित्रांनो द्विमान अंक पद्धती असे म्हटले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण एकूण पंचवीस प्रश्न बघितले आहेत. जर आपणाला अजून संगणकाचे पुढील पंचवीस प्रश्न बघायचे असेल तर खाली कमेंट करा, बरोबर, अजून प्रश्न पाहिजे म्हणून मी लगेच नेक्स्ट व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो अपलोड करेल. त्यापूर्वी आपल्याला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल जानेवारी ते मे दोन हजार चोवीसपर्यंतच्या पंधराशे क्वेश्चन आहे, फोर्टी नाईन रुपीजमध्ये घेऊन टाका, नक्की तुम्हाला फायदा होईल. तर विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला अजून प्रश्न पाहिजे असेल ते देखील खाली कमेंट करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करून शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.